आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
दिनांक 28 फेब्रुवारी रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दूधनाका जनसंपर्क कार्यालय उद्घाटनास पोलिसांनी नोटीस पाठवली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आपल्या भाषणात त्या नोटिसाचे उल्लेख केले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कल्याण दौऱ्यानिमित्त हस्ते बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीतील दूधनाका येथे जनसंपर्क कार्यालय आणि युट्यूब न्यूज चॅनल कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. रोजीचे लेखी पत्र कार्यालयाकडे सादर करून कळवित आहात. ज्या अर्थी पोलीस आयुक्तालय परिसरामध्ये शांतता अबाधित राहावी या दृष्टीने पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये अधिसूचनेप्रमाणे आपल्याला दिनांक 14/2/2024 रोजी 1 वाजेपासून 28/2/2024 रोजी 24 वाजेपर्यंत मनाई हुकूम जारी केला आहे. त्यामध्ये खालील कृत्यांना मनाई आहे. किती हास्यास्पद लिहिलंय बघा खाली. काय पोलीस आहेत कल्याणचे. एवढी ताकद जर श्रीकांत शिंदेची मुजोरी मोडून काढण्यासाठी दाखवली, एवढी ताकद जर इथे गोळीबार करणाऱ्या गुंड शक्तीच्या विरोधात दाखवली, तर दादा हो, आम्ही तुम्हाला सॅल्यूट करू. पण तुम्ही ते दाखवत नाही. काय म्हणताय ते? वर लिहिलंय, शस्त्रे, सोटे, तलवारी, भाले, दंड बंदुका, दगड, लाठ्या किंवा शरीरास इजा करण्यासाठी वापरण्यात येणारी कोणती वस्तू बरोबर नेणे, बाळगणे, जमा करणे, दगड, क्षेपणास्त्रे, क्षेपणास्त्रे, मिसाईल, मिसाईल. अरे कॉप्या करून पास झाले का काय? मिसाईल भाषा बघा काय येते हे. कळलं पाहिजे ना काय करताय सरकार ते, कळलं पाहिजे चला, कळलं पाहिजे. मिसाईल काय लिहिलंय? दगड, क्षेपणास्त्रे किंवा फेकायची उपकरणे, हातबॉम्ब, हातगोळे. काय लिहिलंय? साधने बरोबर नेणे, जमा करणे, तयार करणे, कोणतेही दाहक पदार्थ, स्फोटक पदार्थ, द्रव्य जवळ बाळगणे, सार्वजनिक रीतीने घोषणा देणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजवणे, घोषणा सुद्धा करायची नाही. दहशत किती आहे बघा, दहशत किती आहे, ते मोडली पाहिजे. चला घोषणा देऊया. अरे.
कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? घोषणा देऊ नये म्हणाले म्हणून दिल्या. उत्तर द्यावं लागेल. घोषणा देऊ नये म्हणाले म्हणून दिल्या. चल पुढे काय म्हटलंय त्यांनी? सार्वजनिक रीतीने घोषणा देणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजवणे इत्यादी सभ्यता व नीतिमत्ता. अगं, बापरे बापरे बापरे, शांतम पापम शांतम पापम, अहो अहो शांतम पापम, बापरे काय शब्द आहेत. सभ्यता अगर नीतिमत्ता यास धोका पोचेल. कोण धोका पोचवतोय सभ्यतेला? तुम्हाला काय आम्ही ती माणसं वाटलो काय? ही आशीर्वाद रॅलीत ओपन जीपवर सभ्यता नीतिमत्ता कशाला म्हणतात? काय लिहितात काय म्हणजे किती जुलूम आणि काय खोटारडेपणा आहे ते कळलं पाहिजे. काय सांगितलं? सभ्यता अगर नीतिमत्ता यास धोका पोचेल किंवा राज्याची शांतता धोक्यात येईल अशी भाषणे हवा चित्रफलक प्रकाशित करणे. गेल्या 1.5 वर्षात सुषमा अंधारेने महाप्रबोधन यात्रेच्या 73 सभा घेतल्या आहेत आणि गेल्या 30 दिवसामध्ये 11 लोकसभा, 32 विधानसभा, 1138 गावामध्ये फिरले. कुठे साधं एक चुटकीभर भांडण तरी झालं का सांगा? आम्हाला कायदा सांगता? अरे 50 वेळा सांगितलंय, कायदा माझ्या बापाने लिहिलाय आणि कसा वापरायचा तो कळतो. अशोक कडलो, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बाजारपेठ पोलीस स्टेशन, अंदाज फौजदारी दंड प्रक्रिया संहिता सन 1973 चे कलम 149 अन्वये प्रदान केलेल्या अधिकारान्वये आपणास निर्देश देतो की सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी कोणत्याही सामाजिक, धार्मिक, राजकीय भावना दुखावल्या जाणार नाहीत याबाबत काटेकोरपणे दक्षता घ्यावी. आक्षेपार्ह वक्तव्य कुठल्याही पक्ष संघटनेच्या विरोधात करू नये. आक्षेपार्ह वक्तव्य करायचं नाही म्हटले. जीवावर उदारच आहे, पण उदारच आहे जीवावर. काय तुम्ही काय करायचं ते करा बरं एकदा. आम्ही इतक्या शांततापूर्ण वातावरणात सभा घेतो, आम्ही इतक्या शांततापूर्ण वातावरणात बोलतो, कायद्याची सगळी चौकट पाळतो. मला असं म्हणायचंय की पोलीस निरीक्षक अशोक कडलोक हे जाणीवपूर्वक अशी नोटीस देऊन चिथावणी देत आहेत की जाणीवपूर्वक शिवसैनिकांनी चूक करा.
उलट माझं असं म्हणणं आहे की पोलीस निरीक्षक साहेब आम्हाला उचकवायचं काम करतायत आणि आमची विनंती आहे आदरणीय गृहमंत्र्यांना की देवेंद्र भाऊ, अशी चिथावणीखोर नोटिसा बंद करा, कारण याच्यातली जी भाषा आहे, याच्यातले जे शब्द आहेत, त्या शब्दांचा जर अभ्यास केला तर 149 अंतर्गत अशी नोटीस देता येते का? असे क्षेपणास्त्र वगैरे शब्द वापरता येतात का? हे क्षेपणास्त्र इथे कुणी बाळगू शकते का? आणि महत्वाचं, जर अशा नोटिसा द्यायच्याच आहेत तर देवेंद्र भाऊ दोन्ही हात तिसरं मस्तक जोडून नम्रतेने सांगितलं पाहिजे की अशा नोटिसा नितेश राणे किंवा नवनीत राणा यांना का दिल्या गेल्या नाहीत?